विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निर्णयानंतर राज्यभरातून विविध प्रतिक्रिया येत आहे. या दरम्यानच आता केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं अभिनंदन करत माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर चांगलाच निशाणा साधला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा विजय हा सत्याचा विजय आहे, म्हणून त्यांचे व त्यांचे आमदारांचे मी अभिनंदन करतो. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेला निकाल हा घटनेला व विधिमंडळाच्या परंपरेला शोभेसा व कायद्याला धरून आहे, त्यांचेही अभिनंदन करतो, असं नारायण राणे यांनी म्हटलं आहे. या निकालानंतर उद्धव ठाकरे गटाच्या शिवसैनिकांचा जळफळाट हा नैराश्यातून व वारंवार होणाऱ्या पराभवातून आहे, अशी टीकाही नारायण राणेंनी ट्विटरद्वारे केली आहे. बाळासाहेब ठाकरे आज असते तर त्यांनीही एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचीच बाजू घेतली असती, कारण हीच खरी हिंदुत्ववादी विचारांची शिवसेना आहे. पदासाठी व पैशांसाठी ज्यांनी शिवसेना विकली त्यांना बाळासाहेबांची शिवसेना म्हणजेच एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेवर आक्षेप घेण्याचे काही कारण नाही, असं देखील नारायण राणे यांनी म्हटलं आहे.